मांडवी तीरालगत असलेल्या पणजीच्या मुख्य रस्त्यावरील पाटो पुलावर अकरा एप्रिल रोजी दुरुस्ती काम सुरू केल्यानंतर शहरात वाहतुकीची कोंडी झाली होती. एकूण चार दिवसांसाठी हा पूल बंद ठेवण्यात येणार असल्याची सूचना देण्यात प्रशासनानं उशीर केल्यामुळं चालक आणि प्रवाशांची नाहक फरफट झाली. अकरा एप्रिलपासून चौदा एप्रिलपर्यंत हा पूल दुरुस्ती कामासाठी पूर्णतः बंद ठेवला जाईल अशी अधिसूचना दहा एप्रिल रोजी उत्तर goa जिल्हाधिकारी कार्यालयानं जारी केली होती. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी सकाळपासून हा पूल बंद करण्यात आला. खरं तर मुख्य रस्त्यावरील पुलाचं काम करण्याचं नियोजन सार्वजनिक बांधकाम खात्यानं काही दिवस आधीच केलं होतं. तशी तयारी देखील करण्यात आली होती. मात्र काम सुरू करण्याच्या केवळ एक दिवस आधी रीतसर आदेश जारी केल्यानं जनतेपर्यंत तो आदेश पोहोचण्यास विलंब झाला. याचा परिणाम अकरा एप्रिल रोजी सकाळीच दिसून आला. प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. सकाळी वाहतूक वळवण्यात आल्यानं काजू दरबार परिसरात वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या. परिणामी वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली होती. सकाळी दहा नंतर मोठ्या प्रमाणात वाहनं अडकली होती. मात्र वाहतूक पोलिसांनी तातडीनं धाव घेऊन चालकांना दिशादर्शन केलं. तसंच आवश्यक त्या सूचना फलकांमुळं काही काळानं ही वाहतूक कोंडी काही प्रमाणात कमी झाली. संध्याकाळनंतर देखील या परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली दिसून आली. पाटो पुलावरील एक्सपान्शन जॉईंटची दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे. त्यामुळंच अकरा एप्रिल ते चौदा एप्रिल या कालावधीत नवीन पाटो पूल पूर्णतः वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. शनिवार आणि रविवार हे सुट्टीचे दिवस असल्यामुळं यावेळी पणजीत येणाऱ्या वाहनांची संख्या तुलनेनं कमी राहते. हीच बाब लक्षात घेऊन हे दुरुस्ती काम हाती घेण्यात आले आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.